पूर्वक स्वागत आजच्या भागात, भागात सुद्धा आपण ज्यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहोत ते आहेत थोर साहित्यिक कवीश्रेष्ठ विंदा करंदीकर इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून सुरुवातीला त्यांनी काही काळ नोकरी केली मात्र त्यानंतर लेखनासाठी संपूर्ण वेळ देता यावा म्हणून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि लेखनाला खरोखर एक विचार एक परिपक्वता ही त्यांच्या साहित्यातनं आपल्याला वेळोवेळी गवसली त्यांचं साहित्य पाहायला गेलं तर हलकंफुलकंसुद्धा चिंतनशील सुद्धा प्रयोगशील चिंतन सुद्धा आणि प्रयोग त्यामुळे एक सर्जनशील साहित्यिक कसा असतो त्याचं व्यक्तिमत्व कसं असतं हे विंदांच्या सहवासातनं अनेकांना जाणून घेता आलं अशाच दोन व्यक्ती आजही आपल्याबरोबर आहेत त्यांच्या साहित्याचं सा अभिवाचन करण्यासाठी ज्यांना विंदांचा सहवास लाभलेला आहे त्यात सुप्रसिद्ध साहित्यिक गीतकार प्राध्यापक प्रवीण दवणे सर नमस्कार सर नमस्कार आणि विंदांच्या स्नुषा विधान परिषदेच्या विद्यमान उपसभापती आणि स्वतः एक उत्कृष्ट लेखिका म्हणून डॉक्टर विंदांच्या साहित्याचा अभिवाचन आजही आपल्याला करायचंय जशी मी सुरुवात केली की इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून त्यांनी काही काळ नोकरी होती त्यांची आणि त्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेतली इथे वाचकांना मुद्दामून मला सांगायचंय की अरिस्टॉटलच्या पोएटिक्स या काव्यसंग्रहाचा आणि विल्यम शेक्सपियरच्या किंग लियर या काव्यसंग्रहाचा मराठी अनुवाद सुद्धा विंदांनी केलेला आहे तसंच त्यांच्या काही काव्यसंग्रहाचे इंग्रजी अनुवाद सुद्धा घडलेले आहेत पोएम्स ऑफ विंदा त्यातला एक प्रसिद्ध काव्यसंग्रह जो अनेक जण वाचताना हो अशा त्यांच्या साहित्याचं वाचन आजही आपण या भागातनं करणार आहोत त्यांच्या अनेक कविता आज वाचनासाठी आपण घेणार आहोत मात्र सुरुवात करणार आहोत त्या एका लेखापासून आणि मला वाटतं की त्या लेखामध्ये जो विषय निवडला गेलेला आहे तिथे त्यांची निरीक्षण शक्ती आपल्याला कळून येते की एखाद्या व्यक्तीच्या कि किंवा एखाद्या वस्तूच्या अंतरंगात जाऊन तिचं मन ओळखणं काय असतं आणि तिलाही एक एका निर्जीव वस्तूला सजीव बनवणं काय असतं mm. तर तो हे सगळं लेख सांगत असतो असा एक लेख हे खुर्च्यांनाही मने असतात खुर्च्यांनाही मने असतात खरोखर खुर्च्यांनाही मने असतात नाहीतर मला तो विलक्षण अनुभव आला नसता mm. ज्या खुर्चीच्या पुढे बसून कॉलेजमधील सहा वर्षे मी व्याख्यान ऐकण्यात घालवली त्या खुर्चीवर बसून व्याख्यान देण्याचा प्रसंग आल्यावर सगळे चमत्कारिक अनैसर्गिक आणि अमंगल वाटू लागले mm. ज्या खुर्चीवर डॉक्टर माधवराव पटवर्धनांसारखे प्रतिभामंत प्राध्यापक फडक्यांसारखे लालित्याचे सम्राट किंवा प्राचार्य सभ्यतेचे आदर्श बसत आणि बोलत mm. त्याच खुर्चीवर मी कोणत्या अधिकाराने बसावे या खुर्चीच्या प्रतिष्ठेची माझ्या हातून तर होत नाही ना mm. सरस्वतीच्या या सगुण सिंहासनावर बसून आपल्या बेसूर पावरीची रानटी सुरावट ऐकण्याचा अधिकार माझ्यासारख्याला कसा काय पोचतो असे एक ना अनेक विचार माझ्या मनात घुटमळवू लागले mm. आणि क्षणभर असेही वाटले की बँकोच्या भूतासारखे आपणाला अदृश्य होता आले असते तर किती छान झाले असते mm. पण खुर्च्यांनाही मने असतात mm. त्यांच्या जिव्हाळा असतो आपुलकी असते त्या खुर्च्यांनाही आपणापुढे बसलेले विद्यार्थी ओळखतात या जुन्या खुर्च्यांमध्ये एक प्रकारची वात्सल्याची भावना असते त्यांच्या प्रेमळ स्पर्शास मनातील काहूर शांत करण्याची शक्ती असते एका हाताने त्या जबाबदारीची जाणीव करून देतात, देतात। नहीं। नहीं तर दुसऱ्या हाताने त्या गोंजारतात आणि प्रोत्साहन देतात नाहीतर मनाचा इतका गोंधळ होऊनही माझे व्याख्यान यशस्वी झाले नसते इतके दिवस जबाबदारीची जाणीव करून देणारी ती खुर्ची माझ्या विनम्र अंतकरणाचा ठाव था लागताच आपल्या दोन्ही हातांनी कवटाळत असल्याचा था भास मला झाला आणि या जाणीवेने माझ्या शब्दांना पंख फुटले व्यक्ती तितक्या प्रकृती हा नियम खुर्च्यांनाही लागू पडतो प्रत्येक खुर्चीला स्वतःचे व्यक्तिमत्व असते मी भीतो त्या खुर्च्या आहेत <laughs> दंतवैद्याच्या मायावी खुर्चीची मला भीती वाटते तिचा मऊ पण हा मानभावी असतो त्या अस्वलानी केलेल्या बुदगुल्या असतात <laughs> खरोखर आपले दात पाडणाऱ्या माणसाला मित्र समजणारा प्रत्येक पेशंट हा ख्रिस्ताचा अवतार नव्हे <laughs> काय न्हाव्याच्या खुर्चीला मी एकेकाळी फार भीत असे पण आता आमचे संबंध फार जिव्हाळ्याचे आहेत विशेषतः स्वतःभोवतीच प्रदिक्षिणा घालणारे तिचे मन हे भावगीतात्मक रचना करणाऱ्या कवी मनाला फार जवळचे आहेत शिवाय न्हाव्याची खुर्ची म्हणजे स्त्रीत्वाचा आदर्श ती नेहमीच आरशात डोकावत असते <laughs> पहिल्या भेटीच्या वेळेला आपण थोडे भांबवतो थो आणि भीती वाटते पण शेवटी कुतुलाची शक्तीच परिणामकारक ठरते आणि एकदा का दिलजमाई झाली की मग सगळा आनंद असतो पण संसारात येणारे अनुभव इतके परस्पर विरुद्ध असतात की प्रत्येकाने आपला अनुभव हा अपच समजावा हेच चांगलं स्वतः असामान्य बनवण्याचा हा अगदी सोपा मार्ग आहे mm. खुर्च्यांना विनोदाचे अंग नसावे असा माझा समज होता पण तो शेवटी चुकीचा ठरला आमच्या घरासमोर नुकताच सर्वोदय नावाचा एक बंगला एका गुजरात्याने बांधला आहे हा गुजराती रोज संध्याकाळी अर्धा तास आपल्या प्रशस्त बंगल्याच्या गच्चीमध्ये एका वाटोळ्या खुर्चीवर डुलत असलेला तुम्हाला दिसेल थोडा परिचय झाल्यावर आमच्या गच्चीतून मी त्याला विचारले शेटजी असे रोज डुलत बसण्याचा तुम्हाला कंटाळा कसा येत नाही आपली डुलकी न थांबवता शेटजींनी सांगितले अरे बाबा हे तो आमचा व्यायाम आहे व्यायामाच्या अभिनव प्रकल्पाबद्दल आश्चर्य करत मी उभा राहिलो शेटजी उठले आणि त्यांच्या बंगल्यात गेले पण ती खुर्ची ती दोन मिनटं तशीच डुलत राहिली ती त्या शेटजीला वेडावत असावी असा विचार असा माझ्या मनात आला व मी खोळ्यासारखा हातच सुटलो खुर्च्या सुद्धा इतक्या असतील अशी माझी कल्पना नव्हती मी विधान परिषदेमध्ये दे, अठरा वर्ष आमदार म्हणून काम केल्यावर उपसभापती झाले आणि ज्या खुर्ची समोर उभं राहून आम्ही भाषण करायचो त्याच्यावर जेव्हा मी, हो। मी बसले तेव्हा हो। या खुर्चीचा सगळ्या मला एक त्याची भावना आणि खुर्चीला मन असतं आणि खुर्ची आपल्याला आशीर्वाद सुद्धा देते असं माझ्या लक्षामध्ये आलं खरोखर शशुरांचं हो। खरंय मिळाली अशाही <laughs> या खुर्च्या असतात मात्र त्या खुर्च्यांची मन जाणणारे सुद्धा ते लेखक किंवा कवी खऱ्या अर्थाने सर्जनशील असतात तर म्हणजे अंतरंग बाह्यरंग प्रत्येक गोष्टीचा ओळखणारी जी लेखकाची लेखनशैली आहे किंवा त्याचं जे कौशल्य आहे ते त्यांच्या पुढच्या लेखात सुद्धा येतं आतले आणि बाहेरचे असा नावाचा एक लेख आहे आपण वाचूया आतले आणि बाहेरचे मला आता असं वाटतं की माणसाच्या जाती दोनच एक आतले आणि दुसरे बाहेरचे या विचारांचा धुडघूस माझ्या अंतरंगात गेले कित्येक महिने चालू होता पण परवा पुण्याहून हो येताना तो मार्मिक अनुभव आला त्याने तो अगदी स्पष्टच झाला अंतःकरणाला mm. उजाळा देऊन जाणारा तो प्रसंग तो अनुभव या दृष्टीनं एका साध्या प्रसंगाला खोल अनुभूतीचं महत्त्व देणारा या अनुभूतीनेच माझा अस्पष्ट विचार सुस्पष्ट केला आणि सगळीकडे मला माणसाच्या दोन जाती दिसून राहिल्या जा। आतल्या आणि बाहेरच्या mm. स्टेशनवर पोचायला मला आधीच उशीर झाला होता आणि आज शिरतो इतक्यात एक घंटा ठणली अशा वेळी आपली मनस्थिती मोठी विचित्र असते mm. कशी घंटा कुठल्याही गाडीची असली तरी ती आपल्याच गाडीची असल्याचा आपल्याला mm. भास होतो त्यात माझ्या पायात बूड असल्याने धावणंही धोक्याचं होत तेव्हा चालण्याच्या पद्धतीने धावण्याचा वेग साधीत मी शिकस्त करून गाडीचं दार गाठलं आणि ते लोटण्याचा प्रयत्न करणार इतक्यात आतल्या लोकांचा हट्टाग्रह सुरू झाला अहो सेकंड साठा आहे पुढे चला एकानी सभ्य सूचना केली हे के काय गंमत आहे पहा आतल्या लोकांना बाहेरचे लोक हे सर्व तिसऱ्या वर्गातलेच वाटतात इतक्यात दुसऱ्याने आवाज उठवला अ पुढच्या डब्यात जा की इतकी जागा आहे आणि इकडे कशा इकडे घुसता पुढचा डबा संपूर्ण रिकामाच आहे इकडे जा आतल्या लोकांना आपल्या डब्याशिवाय बाकी सगळे डबे विशेषतः पुढचे <laughs> नेहमी रिकामे दिसतात पण आहे त्याला चिकटून राहण्याची कोकणी कारवाई केल्याखेरीज आता मला गत्यंतर नव्हतं मी दार लोटत होतो आणि आतले माझा प्रतिकार करत होते बरं त्यांची पण काही चूक नव्हती गाडीत तोभा गर्दी होती आणि दार उघडणं मुश्किल होत विशेषतः दाराजवळ खेटून उभा असलेला तो वक्रतुंड महाकाय भैया त्या भैयानी द्वार पालाचं काम मोठं नेकीनं केलं होतं आतले लोक त्याचं कौतुक करत होते आणि त्या कौतुकामुळे त्याची कौतु वीरवृत्ती जागृत झाली होती शेवटी दाराच्या आघाडीवरून माघार घेऊन मी गनिमी काव्यानं खिडकीतून हल्ला केला वळकटी आत ढकलली आतले आणि बाहेरचे हा भौलिक जातीभेदच आपल्या सामाजिक मर्यादा आकांक्षा आणि सुखदुःख यातील प्रेरकशक्ती आहे आतले हे वर्तमान काळावर स्वार असतात बाहेरचे भविष्याकडे आषाढभूतपणे पाहणारे असतात आतले हातपाय यथेच पसरून झोपेची आराधना करीत असतात तर बाहेरचे दोन पायावर उभं राहायला जागा कशी मिळेल या विवंचनेत असतात आणि सर्वसाक्षी निसर्ग आपल्या गूढ प्रेरणेप्रमाणे या बाहेरच्यांचे आतल्यात आणि आतल्यांचं बाहेरच्यात रूपांतर करण्याचा खेळ mm. अखंडपणे खेळत असतो या खेळातील प्रभावी टोल्याला आपण क्रांती म्हणतो mm. माझा आगगाडीतील अनुभव किंवा एखादी मोठी सामाजिक क्रांती या दोन्ही घटना मूलतः एकाच स्वरूपाच्या mm. दोन्ही कृती मागील प्रेरणा एकच जागा पाहिजे mm. मग ती जागा टॉल्च्या गोष्टीमधील फक्त जा फूट असो अगर चर्चिलच्या साम्राज्य स्वप्नातील सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी आजही त्या मुलांना विज्ञांनी लिहिलेल्या बालकविता ऐकताना किंवा बालगीत ऐकवताना हो खरोखर त्यांच्या एका विश्वामध्ये रममाण होण्यासारखं असं लेखन त्यांनी केलेलं आहे त्यातलीच एक कविता आहे पिशी मावशी ती वाचूया पिशी मावशी मसणवटीच्या वाटेवरती वाट थबकते एक ठिकाणी मसणवटीच्या वाटेवरती वाट थबकते एक ठिकाणी आणि पाहता भवती दिसती फक्त चौथरे नष्ट घराणी hmm. उमगतील मग पडक्या भिंती जिवंत पारंबीचा धारण उमगतील पारंबीचा धारण फक्त सात बेलाचे वासे hmm. मला न ठाऊक त्याचे कारण इशी <laughs> मावशी तेथे वसते गाव राहतो धरून डोंगर पिशी मावशी तेथे वसते गाव राहतो धरून डोंगर कोंडी कुशीत घेते लुकणारे लुक काळे मांजर सात दिसांनी फक्त एकदा सात दिसांनी फक्त एकदा सर्व अंगाला लावून रक्षा पिशी मावशी कोरण मागे चवताळे जर म्हणाला भिक्षा <laughs> पिशी मावशी पिशी मावशी पिशी मावशी पिशी मावशी म्हणती पोरे म्हणतो मीही ती दिसता पण कस ते हिमत आठवते दुसरे काही पिशी मावशी आहा। आहा। <laughs> कोकणच्या भूमीमध्ये एकतर जन्म कोकणातला असल्यामुळे तिथलं एक वातावरण किंवा तिथे असणारे काही समज आणि तिथे असणाऱ्या काही प्रथा रूढी याचा सुद्धा समावेश त्यांनी या काव्यामध्ये केलेला आहे ती गुढता आहे अद्भुतता आहे हो हो म्हणजे घरामध्ये मावशी ज्याला रागवते म्हणजे आता माझी बहीण मग ती पिशी मावशी असा शब्द तिला वापरला जातो पिशी असतात तसंच त्यांचा टू लोकांचा देश अशा नावाची सुद्धा एक कविता आहे जी फार छान आहे आपण ऐकूया ज्याचं थोडस सांगते घरगुती गोष्टी आता सगळ्यांना त्या माहित नाही मला त्यांच्याशी परवा बोलले नाही मी असं पण आनंद म्हणजे वन आणि उदय म्हणजे टू अशी घरा बनली त्यामुळे टू साठी लिहिलेल्या कविता आहेत okay. त्यामुळे उदय म्हणजे माझे धाकटेधीर असं एक ऐकलेलं आहे मी घरामध्ये की टू म्हणजे उदय त्याच्यामुळे ते टू लोकांचा देश <laughs> दे तिबेटाच्या जरा खाली हिमालयाच्या जरावर टू लोकांचा अद्भुत देश प्रत्येकाजवळ उडते घर टिंग म्हणता येते खाली टुंग म्हणता जाते टिंग म्हणता येते खाली टू म्हणता जातेवर दुसरी एक कविता आहे वाघमन नावाची जर कोणी कविता केली प्रथम पुरता जमिनी खाली जर कोणी कविता केली प्रथम पुरता जमिनी खाली पण जुनीशी झाल्यानंतर शहाणे करतात जंतर मंतर मग कवितेतून रुजतो वृक्ष फुले येतात नऊ लक्ष एक ऐतिहासिक लढे मागे एकदा काय झाले एटून वर चिनी चालून आले पण एटूनची झाली सर सगळी घरे गेली वर चिनी म्हणाले पळाला राजा तोच टिंग म्हणून वाजला बाजा डोक्यावर घातली घरांनी झडप सगळे चिनी झाले गडप वा त्यांच्या कविता या सगळ्या बालकविता लिहिताना त्यांनीच असे त्यांचे उद्गार होते त्यांनी म्हटलेल्या ऐकल्या पण आम्ही घरगुती म्हणजे माझी मुक्ता त्याच्यानंतर माझा भाचा, सत्यजित नंतर माझी नणन जया काळेची मुलं अमृता आणि अनुभव या सगळ्या मुलांना एकत्र जमवून ते जया काळे विश्वास काळे यांच्या घरी किंवा आमच्या घरी त्यांनी अशी मैफल जमवून छोटे घर घरातल्याच मुलांसाठी म्हटलेला सुद्धा या कविता आहेत त्यांच्या त्यांच्याकडनं हे ऐकणं हा सुद्धा एक अनुभव वेगळी कथा त्याच्याबद्दलची आम्हाला कळली तशीच त्यांची परी ग परी नावाची कविता आहे निलमताई ती वाचूया आपण परीचा पडला दगडावर पाय दगड म्हणाला आय परी म्हणाली तू तर दगड तुला का होते परी जड दगड म्हणाला इथे पहा परीला दिसल्या जखमा दहा दगड म्हणाला इथे पहा परीला दिसल्या जखमा दहा तेव्हापासून सगळ्या परी चालू लागल्या अधांतरी ग परी उघडनादार पाहुणी आहे सुंदर फार परी उघडणादार पाहुणी आहे सुंदर फार परी आण पाणी पाहुणी आली फुलांची राणी ग परी ठेवणा चहा पाहुणी मागून पाहुणे दहा पाहुणी आली फुलांची राणी परी ग परी ठेवणा चहा पाहुणी मागून पावणे दहा oh. डोळ्यात काजवा गेला ग उभव फुलाचा शेला ग हात नको लावू दूर नको जाऊ मी पडले तर झेला ग मी पडले तर झेला ग डोळ्यात काजवा गेला ग oh. wow. <laughs> मला याच्यात एक खूप रूपक दिसतं hmm. या कवितेमध्ये अर्थात भाऊ जे म्हणायचे त्याच्यापेक्षा म्हणजे आपण उलट भीतीच वाटते आपण हे म्हणतो ही याची पण परीमुळे दगडाला जखम होते आणि दगडाला जखम होऊ नये म्हणून पर्या तरी चालायला लागले कल्पनाच हो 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 त्याच्यातली अशी आहे त्यामुळे मुलींची सगळी ती मानसिकते बरोबर दुसरं हात नको लावू दूर नको जाऊ मी पडले तर झेला ग डोळ्यात काजवा गेला ग हो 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 म्हणजे हो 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 त्याच्यात मला असं वाटतं की मुलांच्या समोर एक स्वप्न आणि एक रूपकाची दुनिया सुद्धा त्यांनी त्यात दाखवलेली आहे आणि त्यांची एक वेगळी कविता आहे ती आपण याच्यात वाचली नाही पण त्याच्यात एक वेगळंच वाक्य आहे सगळ्या लठ्ठ एक विलक्षण दृष्टी असावी लागते ना असं काही टिपताना कि जे आपण पाहतोय त्या सत्य घटनांवर आणि त्या वास्तविकतेवर तर त्यांनी लेखन केलेलंच आहे मात्र एका अद्भुत जगामध्ये घेऊन जाण्याची शक्ती सुद्धा त्यांच्या लेखणीला प्राप्त झालेली आहे किंवा त्यांच्या विचारांना प्राप्त झालेली आहे यानंतर आपण एका वेगळ्या कवितेकडे जातोय आणि ती हे आईन्स्टाईन नावाची कविता हे हे तू आहेस चैतन्य सृष्टीचा आमच्या जगातील एकमेव उपासक तुझी दृष्टी आहे स्थिरावली अंतिम सत्यावर आहे तुझीच अदृष्टाला स्पष्ट करणारी प्रगाढ प्रज्ञा जिने दिला मानवी मनाला सोहमचा सा साक्षात हे hey आईन्स्टाईन दोन युद्धांची वेडी वादळे आपटून गेली तुझ्या खिडकीवर नाही हल्ली तुझी ज्योत आणि म्हणूनच तिच्या धुराचे काळे काजळ डोळ्यात घालून झाल्या दिशा धन्य धन्य हे mm. आयन्स्टाईन hey हे आयन्स्टाईन hey तुझ्या लेखणीतून समाज पक्षिणी घालते अंडी mm. विज्ञान विश्वासांची जी उभवण्यास पाहिजे तिच्यात सृजनशील संयम जी उभवण्यास तिच्या पंखात पाहिजे ऊब मानवी प्रेमाची हे आईन्स्टाईन तूच सांग संशयी जगाला अंतिम सत्य ज्याच्या प्रकाशात काल पुरुष आकाशगंगेचा घालून पट्टा हुजऱ्याप्रमाणे hmm. येईल मुकारित अटळ भविष्य या इस्टाइग, या इस्टाइग. संपदा, तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर खरे खरे म्हणजे तुम्ही जे आता म्हणालात की संत तुकारामांशी संवाद असेल किंवा शेक्सपिअरशी संवाद आहे तर त्या अनुषंगाने एक कविता आहे ती आपण जरा पुढे घेणार आहोत पण त्याआधी अजून एक कविता म्हणायची गजल म्हणायची की म्हणजे प्रथित यश पावलेली कविता असं आपण त्याला म्हणूया अशी साठीचा सा गजल म्हणजे विंदा म्हटल्यानंतर ही कविता आली नाही तर <laughs> जरा अपूर्णच राहिल्यासारखं वाटतं तर ऐकूया <laughs> साठीचा सा गझल प्रेक्षक जरा सरसावून बसा <laughs> सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी सारे तिचेच <laughs> <laughs> होते सारे तिच्याच साठी हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच साठी आम्हीही त्यात होतो आम्ही हि त्यात होतो खोटे कशाच बोला आम्हीही त्यात होतो खोटे कशाच बोला त्याचीच हो कपाळी बारीक एक आठी सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी उगवायची उशाती अमुची तिच्याच नेत्री मावळायची संध्या तिच्याच ओठी दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून <laughs> दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून नेसायेचे मुमुक्षू इस्त्री करून छाटी सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी आता mm. जेव्हा प्रदक्षिणाती घालीच मारुतीला mm. जेव्हा प्रदक्षिणाती घालीच मारुतीला तेव्हा पहायची हो तेव्हा पहायची हो मूर्ती वळून पाठी <laughs> सारे तिचेच सा होते प्रत्यक्ष भेट mm. भेटली का प्रत्यक्ष भेटली का नवती तशी जरुरी hmm. स्वप्नात हो होत होत्या तसल्या अनेक भेटी wow, wow, wow. सारे तिचेच होते आणि शेवटी हसतोस काय बाबा hmm. हसतोस काय बाबा तू बावीत बुड्ढा <laughs> हसतोस काय बाबा तू बावीच बुड्ढा त्यांना विचार ज्यांची उद्या असेल साठी <laughs> सारे तिचेच होते सारे तिच्यासाठी सारे तिच्या साठी चिर तरुण असलेली भाऊंचे मित्र एक होते त्यांच्यासाठी त्यांची साठी होती त्याच्या आदल्या दिवशी लिहिलेली wow. ती काय म्हणणं हो वा एक वेगळा संदर्भ लागला तिला wow. सांगत नाही पण होते wow. वा वा मित्रांसाठी लिहिलेली आहे ती वा वा <laughs> <laughs> आता तुम्ही मला मग अशी जसं दरता तुम्ही एक उल्लेख केलात की तुकोबांशी संवाद असेल किंवा शेक्सपियरशी शे संवाद असेल अशा पद्धतीचा संवादात्मक काव्य सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे मात्र तुकोबांची भेट जेव्हा शेक्सपियर बरोबर होते तेव्हा नेमकं काय घडतं का त्या दोघांमधला संवाद काय घडतो असा एक अभंग रूपाने येणारं एक काव्य सुद्धा त्यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे किंवा आपल्याला दिलेलं आहे त्याचं नाव आहे तुकोबाच्या भेटी ऐकूया तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला तो झाला सोहळा दुकानात तुकोबाच्या भेटी शेक्सपियर आला तो झाला सोहळा दुकानात जाहली दोघांची उरावरी भेट जाहली दोघांची उरावरी भेट उरातले थेट उरामध्ये तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर तुका म्हणे विल्या तुझे कर्मथोरं अवघाची संसार उभा केला तुका म्हणे विल्या तुझे कर्म थोर अवघाची संसार उभा केला शेक्सपियर म्हणे ते राहिले तुवा जे पाहिले विटेवरी शेक्सपियर म्हणे एक ते राहिले तुवा जे पाहिले विटेवरी तुका म्हणे बाबा ते त्वा बरे केले त्याने तडे गेले संसाराला बाबा ते त्वा बरे केले त्याने तडे गेले संसाराला विठ्ठल अठ्ठल त्याची रीत न्यारी माझी पाठी कोरी लिहून या शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळवलो शब्दात इथं शेक्सपियर म्हणे तुझ्या शब्दांमुळे मातीत खेळवलं शब्दात इथं तुका म्हणे गड्या वृथा शब्द पिट प्रत्येकाची वाटं वेगळं आली वेगळी या वाटे वेगळं आले काटे काट्यासंग भेटे पुन्हा तोच वेगळी या वाटे वेगळं आले काटे काट्या संघे भेट पुन्हा तोच ऐक वाजे घंटा ही मंदिरी कजागिण घरी वाटप आहे ऐक वाजे घंटा ही मंदिरी कजागिण घरी वाटप आहे दोघे दोघे गेले दोन दिशा। गेले गेले दोन दोन दिशा दिशा कवती का आकाशा आवरेना विलोभनीय खरे खरे आणि म्हणूनच अशा प्रकारचं साहित्य हे अजरामर होत राहतं मात्र त्यांनी एक अशी कविता लिहिली जी खरोखर म्हणजे सामाजिक चित्रण असेल कौटुंबिक चित्रण असेल प्रेम कविता असेल अशा सगळ्याच्या पल्ल्याड जाऊन एक विशेष स्थान असणारी ती कविता म्हणजे ती जनता अमर आहे विज्ञांची ही कविता आता आपण वाचूया ती जनता अमर आहे जनतेच्या पोटामध्ये आग आहे आग आहे जनतेच्या पोटामध्ये आग आहे आग आहे जनतेच्या डोळ्यांमध्ये शंकराचा राग आहे जनतेच्या डोळ्यामध्ये शंकराचा राग आहे जनतेच्या ऐक्यामध्ये लाभाची लाट आहे जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे जनतेच्या हृदयामध्ये अन्यायाची कळ आहे जनतेच्या पायांपुढे प्रकाशाची वाट आहे जनतेच्या हृदयामध्ये अन्यायाची कळ आहे जनतेच्या बाहूंमध्ये सागराचे बळ आहे जनतेच्या बाहूनमध्ये सागराचे बळ आहे जनतेच्या इच्छेमध्ये नियतीचा नेट आहे जनतेच्या इच्छेमध्ये नियतीचा नेट आहे जनतेच्या हातांमध्ये भविष्याची भेट आहे जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे जनतेच्या सत्तेखाली पृथ्वीचे तख्त आहे जनतेच्या नसांमध्ये लाल लाल रक्त आहे जनतेच्या सत्तेखाली पृथ्वीचे तख्त आहे जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे जनतेच्या मुक्तीसाठी अजून एक समर आहे आणि जनता जनता अमर जनता अमर आहे आहे ती आज कविता ऐकताना एक, एक वेगळा अनुभव आला मात्र खरोखर एकीकडे घरामधनं हा साहित्यिक वारसा पुढे नेत असताना तुम्ही स्वतः एक उत्तम लेखिका म्हणून घडलेला आहातच मात्र तुम्ही ज्या क्षेत्रात आहात तिथे ज्या जनतेसाठी तुम्ही हे सगळं कार्य करताय ना म्हणजे ती जाणीव मला वाटतं की ह्या घरात जो साहित्यिक वारसा आला त्यामुळे ही जाणीव मनामध्ये आहे आणि त्या दृष्टीने तुमचं कार्य चालू आहे दूरदर्शन आणि धवणे सर तुमचा सगळा साहित्य प्रवास बघता आज तुमच्याविषयी किंवा तुमच्या साहित्याविषयी सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडलं आणि त्या दृष्टीने इतर साहित्यिकांचा सा अभ्यास कशा पद्धतीने करायला हवा हा तुम्ही वेळोवेळी अनेक शिष्यांना सुद्धा तसं घडवलेलं आहे त्यामुळे एक फार छान अनुभव होता तुमच्या दोघांबरोबर हे विंदामय वातावरण पुन्हा एकदा अनुभवताना त्याबद्दल आपल्या दोघांचेही आभार या भागाची सांगता आपण करत आहोत मात्र नक्कीच पुन्हा भेट घेऊया आणि भेटूया वाचू आनंदेच्या पुढच्या भागात एका नवीन साहित्यिकांसह तोपर्यंत धन्यवाद शब्दांसे हे विश्व वेगळे क्षणा क्षणाला साध घालते कधी साजिरे स्वप्न सोहळे मना मनाला वेड लावते नव्या नव्या या वाटेवरती जा ुख्या शोधितस्ता कुते पौलन वाजते वाचु आनन्दे